हॅलो नमस्कार, तुम्हाला सगळ्यांचं marathi meghana चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त असं मटर पनीरची भाजी, जे काही व्हेजिटेरियन लोक आहेत, जे काही रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर ही त्यांची फिक्स असते. मोस्टली लोकांचे की matar paneer हे फिक्स असते. सो चला आज आपण तसाच Restaurant style छान असं एकदम चमचमीत अशी ही भाजी बनवूया. सो त्यासाठी मी इथं जे काही मटर आहे ते बॉईल करायला ठेवलेले आहे आणि इथं पनीर देखील कट करून घेतलेलं आहे. आपल्याला आता हे शॅलो फ्राय करायचे आहेत आणि फ्राय केल्यानंतर आपल्याला ते या पाण्यामध्ये टाकायचं आहे. सो मी पाण्यामध्ये लाल मिर्च पावडर, जे की हळद आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. हे छान असे गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहेत आपल्याला पनीर आणि आपल्याला नंतर हे पाण्यामध्ये टाकायचं. नाहीतर तुम्ही फ्राय करून असंच ठेवलात ना की ते थोडेसे टाईट होतात, रबरासारखे होऊन जातात आणि जे की टेस्ट बिलकुलही चांगली नाही लागत पन पनीरची. म्हणून कधीही फ्राय केल्यानंतर ते पाण्यामध्ये टाकायचे. सो इथे आपले फ्राय करून झालेले आहे, छान असे गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. सो आपण हे पाण्यामध्ये टाकलेलं आहे आणि त्याच्या त्याच कढईमध्ये मी घेतलेला आहे लसूण, लसणाच्या पाकळ्या आणि इथं मी दोन मीडियम साईजचे कांदा घेतलेला आहे स्लाईस करून. आपल्याला हे पूर्णाची पेस्ट बनवायची आहे म्हणून मी थोडासा स्लाईस करून मोठे मोठेच कट करून घेतलेला आहे. थोडासा ट्रान्सलुसंट झाला आपला जे कांदा की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला दोन मीडियम साईजचे टोमॅटो. इथे तुम्ही टोमॅटोऐवजी दही वापरत असाल तर टोमॅटो तुम्ही टोमॅटो जे काही कमी यूज करू शकता. सो थोडंसं मीठ टाकलेलं आहे, टोमॅटो लवकर शिजलं जातं म्हणून. आपल्या इथं जो की कांदा वगैरे कांदा टोमॅटोचं जे मिक्सचर आहे ते थंड झालेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये छान असं पेस्ट बनवून घ्यायचं आहे. सो त्याच्यामध्येच मी अद्रक देखील टाकलं होतं. सो एकत्र सगळं मी याची पेस्ट करून घेत आहे. सो त्याच कढईमध्ये मी टाकलेलं आहे सगळे खडे मसाले. खडे मसाल्यामध्ये दालचिनी, जे की तेजपत्ता आणि मोठी इलायची आणि हिरवी इलायची छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. जिरं टाकून छान परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे काश्मीरी लाल मिर्च पावडर गरम गरम तेलामध्ये, म्हणजे छान असा भाजीला छान एकदम छान रेड रेड कलर येतो Restaurant style. सो त्याच्यामध्ये आपण जे जे कांदा टोमॅटो टोमॅटोचं जी पेस्ट बनवलेली सो ती टाकून छान आपल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आधीच आपण थोडं परतून घेतलेलं म्हणजे आधीच कांदा टोमॅटो आपण शिजवून घेतलेला आहे, बट तरीही ह्या मसाल्याला पूर्ण तेल जे साईडला सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. सो याच्यामध्ये मी आणखीन मसाले ॲड केलेले आहेत, काश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद आणि जे की एक चमचा जे की सॉरी अर्धा चमचा आपल्याला इथे टाकलेला आहे मी गरम मसाला. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही पाहू शकता किती छान असं आपला मसाला इथं शिजत आलेला आहे, तेल जे की सुटायला लागलेलं आहे साईडला. सो याच प्रकारे छान आपल्याला हा पूर्ण मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे आणि आपला इथं मसाला ऑलमोस्ट रेडी आहे. सो याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आता मटर, जे आपण शिजवून ऑलरेडी घेतलेले होते. सो हे मटर शिजतात आहे तोपर्यंत तुम्ही आणखीन देखील माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि प्लीज लाईक शेअर कमेंट देखील नक्की करा. सो इथं मी टाकत आहे थोडासा पनीरचा जो तुकडा आहे त्याला थोडासा क्रश करून टाकत आहे. तुमच्याकडे अवेलेबल नसेल त्यावेळेस तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. थोडंसं दाटसर होते भाजी आणखीन देखील. तुम्ही या याऐवजी तुम्ही क्रीम टाकू शकता, जी की दुधावरची जी ताजी क्रीम असते, सो ती तुम्ही क्रीम काढून ती तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. सो याने टेस्ट खूप छान येते. सो इथे मी पनीर सगळं मॅश करून तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही देखील एकदम दाटसर अशी झालेली आहे. आणि याच्या याच्यामध्ये टाकायचं आहे पनीर जे आपण फ्राय करून घेतलेले. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एक दोन ते तीन मिनिट आणखीन आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. इथे मी थोडी कसुरी मेथी टाकलेली आहे आणि इथं आपली मस्त अशी Restaurant style एकदम चमचमीत अशी मटर पनीरची भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही याला पराठ्यासोबत खा, नानसोबत खा, रोटीसोबत खा किंवा राईससोबत, एकदम टेस्टी लागते. सो नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी आणि आवडली असेल ही रेसिपी तर please please like share comment करायला प्लीज विसरू नका आणि प्लीज जाता जाता सबस्क्राईब देखील करा माझ्या चॅनलला. तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, एन्जॉय करत राहा, मस्त खात राहा आणि माझ्या व्हिडिओज पाहत राहा. बाय.